Maval Loksabha मतदारसंघ. खरं तर हा मतदारसंघ दोन हजार नऊ ला अस्तित्वात आला, पण दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत आणि त्यानंतर तो आताही प्रचंड चर्चेत आहे. कारण पवारांची इच्छा नसतानाही आणि कुठलीही तयारी नसताना नातू आणि अजित पवारांचा लेक parth pawar हा याच मतदारसंघातून दोन हजार एकोणीसला लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरला होता. त्यामुळे बारामतीनंतर संपूर्ण राज्याच्या नजरा या मावळकडे लागल्या होत्या. पुणे आणि रायगड जिल्ह्याला जोडणारा मावळ लोकसभा मतदारसंघ दोन हजार नऊ पासून या मतदारसंघावर शिवसेनेचीच पकड आहे. पण आता याच मतदारसंघावरून महायुतीत तिढा वाढणार असं दिसतंय. कारण मावळचे विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांना उमेदवारी देण्यास ajit pawar गटाचे आमदार sunil shelke यांनी विरोध दर्शवलाय. याशिवाय मावळ मतदारसंघावर राष्ट्रवादीचाच दावा सांगितलाय. त्यामुळे आता जागा वाटपाआधीच मावळ लोकसभा जागेवरून महायुतीत ठिणगी पडल्याची चर्चा आहे. बारणेंना विरोध करून sunil shelke Parth Pawarसाठी फिल्डिंग लावतायत का, हेच सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओतून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. बारामतीनंतर आता मावळ लोकसभा मतदारसंघाची चर्चा जोर धरू लागली आहे. कारण जसं बारामतीत सुप्रिया सुळेंविरुद्ध कोण असा प्रश्न आहे ना, कारण तिथे चर्चा सुनेत्रा वहिनींची आणि अंकिता पाटील ठाकरेंच्या नावाची आहे. तसंच मावळमध्ये बारणेंना डावललं तर मग पुन्हा पार्थ पवारांचा बालहट्ट यावेळी पूर्ण केला जाणार का, असा सवाल उपस्थित केला जातोय. कारण ajit pawar गटाचे आमदार सुनील शेळकेंनी बारणेंच्या उमेदवारीला विरोध केलाय आणि हा विरोधही तेव्हा केलाय जेव्हा येत्या सात तारखेला म्हणजेच रविवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मावळ मतदारसंघात जाऊन लोकसभेच्या प्रचाराचा शुभारंभ करणार आहेत अशी चर्चा आहे. त्यामुळे मुख्यमंत्री मावळमध्ये येण्याआधीच अजितदादांच्या आमदारानं त्यांच्याच गटातील विद्यमान खासदाराच्या उमेदवारीला विरोध करणं या टायमिंगला महत्व आहे. कारण राष्ट्रवादीनं मावळवर हक्क सांगणं म्हणजे महायुतीत वरिष्ठ पातळीवर एकी असली तरी स्थानिक पातळीवर मात्र नेते आणि पदाधिकाऱ्यांची मनधरणी करण्याचं मोठं आव्हान आता सत्तेतल्या तिन्ही पक्षांसमोर आहे. आता मावळमध्ये बारणेंऐवजी parth pawar हे समीकरण होईल का, तर नऊ वर्षात विद्यमान खासदारांनी नेमकं काय केलं हे सांगावं आणि बारणेंना उमेदवारी देऊन जनतेला आणि मतदारांना गृहीत धरू नये असं sunil shelke म्हणालेत. आणि याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह भाजपनंही याविषयी विचार करावा असं आवाहन शेळकेंनी केलंय. तर आपल्या बारणेंशी वैयक्तिक वैर नाही आणि आपणही मावळमधून लढण्यास इच्छुक नाही असं सांगत शेळकेंनी बारणेंच्या उमेदवारीला विरोध केलाय. आता हा विरोध म्हणजे Parth Pawarसाठी ते या जागेवर आग्रह धरत असावेत असे कयास राजकीय वर्तुळात बांधले जात आहेत. आमदार सुनील शेळकेंनी बारणेंना उमेदवारी देण्यास विरोध केल्यानं आता पुन्हा एकदा पार्थ पवारांच्या नावाची चर्चा रंगली आहे. दोन हजार एकोणीसला काहीही तयारी न करता निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या पार्थ पवारांचा आताच्या महायुतीतला महत्त्वाचा घटक असलेल्या शिवसेनेच्या श्रीरंग बारणेंनी जवळपास दोन लाख पंधरा हजाराच्या फरकानं पार्थ पवारचा दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत दारुण पराभव केला होता. पण आता राज्यात महायुती झाल्यानंतर बारणे आणि parth pawar म्हणजे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीतले कट्टर प्रतिस्पर्धी हे आता एकत्र आहेत. त्यामुळे या दोघांपैकी नेमकी कुणाला उमेदवारी मिळणार की महायुती आणखी तिसराच उमेदवार देणार याविषयी साशंकता आहे. मावळमध्ये महाविकास आघाडीकडून संजोग वाघेरे. तर याच मावळ मतदारसंघातून महाविकास आघाडीबाबत बोलायचं झालं तर लोकसभेची निवडणूक लढण्यास इच्छुक असलेल्या संजोग वाघेरे पाटलांनी काही दिवसांपूर्वीच शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केलाय. हे संजोग वाघेरे पाटील म्हणजे दुसरं तिसरं कुणी नाही बरं का, ते म्हणजे पिंपरी चिंचवडमधलं एक मोठं प्रस्थ आहे. अजितदादांचे कट्टर समर्थक अशी त्यांची ओळख आहे. आणि बदलत्या या राजकीय सत्ता पालटात संजोग वाघेरे पाटलांनी त्यांचा स्वार्थ पाहिलाय आणि ठाकरे गटात प्रवेश करून आपली उमेदवारी पक्की केली असं बोललं जातंय. तर वाघेरे पाटलांच्या पक्षप्रवेशानंतर ठाकरेंनीही मावळमधल्या त्यांच्या उमेदवारीविषयी स्पष्ट संकेत दिलेच होते. त्यामुळे आता महाविकास आघाडीकडून मावळची जागा ठाकरेंना मिळणार आणि तिथून संजोग वाघेरे पाटील उभे राहणार हे सध्याचं चित्र मानलं जातंय. त्यामुळे एकूणच काय आता राज्यातलं सत्ता समीकरण पाहिलं तर मागील दीड दोन वर्षात राज्याच्या राजकारणात प्रचंड उलथापालथ झाली आहे. शिवसेनेकडून दोनदा खासदार असलेल्या बारणेंनी उद्धव ठाकरेंना रामराम केला आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंशी घरोबा केला. तर तिकडे शरद पवारांची साथ सोडून पुतणे अजित पवारांनी भाजपसोबत नव्यानं संसार थाटला. त्यामुळे सध्या कमळात घड्याळ आणि घड्याळात बाणाचे काटे अशी परिस्थिती झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. खरं तर मावळची लोकसभेची जागा ही मतदारसंघ अस्तित्वात आल्यापासून शिवसेनेच्या ताब्यात आहे. म्हणजे शिवसेनेची एखादी सत्ता राहिली आहे या मतदारसंघावर. त्यामुळे या नियमानुसार जागा मिळवायची झाली तर शिंदे गटाला महायुतीत संघर्ष करावा लागणार असं दिसतंय. तर तिकडे बदललेल्या राजकीय समीकरणानंतर बारणेंना लोकसभेला हॅट्रिक मारायची असेल तर राष्ट्रवादीचे काटे तुडवावे लागणार आहेत हे नक्की.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.